आपण बघतो आपल्याकडं खूप लोक देवाला म्हणजे ह्या गावाला त्या गावाला आपल्या कुलदैवताला किंवा आपल्या भक्ती ज्या देवावर जास्त आहे तिकडं जात असतात. म्हणजे देवाला जाण्यासाठी भरपूर लोक जात असतात ह्या गावासनं त्या गावाला. आणि त्यावेळी एक त्यांची अपेक्षा असते की बाबा तिथं आपल्याला गेलं की सगळं व्यवस्थित मिळावं, ज्या त्या माहिती मिळावी, ज्या त्या गोष्टी मिळाव्यात, दर्शन व्यवस्थित व्हावं आणि मनाचं समाधान व्हावं. पण काही वेळेला असं व्यवस्थित गोष्टी मिळत नाही की त्यांना थोडंसं त्रास होत असतो. तर मला एक उदाहरण द्यायचं आहे आपल्याला की आपण आता समजा की कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्ये कोणतरी बाहेरगावाहून लोक दर्शनाला येणार आहेत, तर त्यांना आपण काय देऊ शकतो की ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यातून त्यांचं दर्शन जे आहे ते अतिशय छान आणि चांगल्या पद्धतीने होईल. तर एक मी उदाहरण देतो. समजा आता कोल्हापूरमध्ये कोणतरी परगावून आलेत, कुठून तरी लांबून, मग मुंबईहून येत असतील किंवा कुठून चेन्नईहून येत असतील, हैदराबादहून येत असतील, कुठून कुठून तरी भरपूर लांब लांबून लोक येत असतात. तर त्या लोकांना काय करावं, तर आपल्या आता शहरामध्ये कोल्हापूरमध्ये येणारे जे जे सगळ्या बाजूचे रस्ते आहेत, म्हणजे अगदी सुरुवाती तावडे हॉटेलपासून बघा, उचगाव पाटीकडून बघा किंवा युनिव्हर्सिटीकडून बघा, त्यानंतर इकडल्या बाजूला बघितलं तर कसबा बावडा, त्यानंतर पन्हाळा, फुलेवाडी, कळंबा, पाचगाव, म्हणजे असे जे कोल्हापूरमध्ये एंट्री करणारे सगळे रोड जे आहेत त्या प्रत्येक रोडवर एक अशा पद्धतीचे दोन बोर्ड ठेवायचे. दोन बोर्ड का म्हणतो मी, एकतरी मराठीत असावा आणि एक इंग्रजीमध्ये, कारण खूप लोक इतक्या लांब लांबल्या राज्यातून काही तर परदेशातून येत असतात की त्यांना मराठी किंवा हिंदी वाचता येत नसतं आणि त्यामुळे इंग्रजीमध्ये एक त्याच्याबरोबर बोर्ड असला तर त्यांना त्याची माहिती मिळू शकते. आता या बोर्डवर काय माहिती पाहिजे मी सांगतो. तर त्या बोर्डवर अगदी सुरुवातीपासून म्हणजे हे अंबाबाईचं मंदिर आहे, तर हे मंदिराची स्थापना कधी झाली, ह्या देवीचं महात्म्य काय आहे, मंदिराचा पूर्ण इतिहास काय आहे, सगळी मंदिराची माहिती, त्यानंतर देवीची पूजा कधी असते, आरतीची वेळ काय आहे, मंदिर बंद कधी होतं, सुरू कधी होतं, त्यानंतर देवीची ओटी भरणीसंबंधी म्हणजे इथं काय रिवाज आहे, ओटी भरण्याची पद्धत असते, तर त्यासंबंधी पूर्ण माहिती पाहिजे. तसेच गाडी पार्किंग सोयीची ठिकाणे, वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंग आहे तर ती ती ठिकाणी आणि तिथले फोन नंबर त्या बोर्डवर पाहिजेत, त्यांचा पत्ता पाहिजे. शहरात प्रवेशपासून मंदिरपर्यंत जे पार्किंग व इतर बघण्यासारखे सगळे पॉईंट आहेत त्याची माहिती पूर्ण नकाशासह त्या बोर्डवर पाहिजे. राहण्यासाठी आणि जेवणासाठी चांगले हॉटेल्स, त्यांची नावं, त्यांचे फोन नंबर्स पाहिजेत. प्रवेशपासून मंदिरापर्यंत रस्त्यावर छोटे छोटे बोर्ड मंदिराकडे असा म्हणजे बाण केलेला असतो बघा, हा इकडे मंदिर आहे, इकडे अंबाबाई मंदिर आहे, असं इंग्रजी आणि मराठीमध्ये दोन ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी असं छोटे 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 बोर्ड दाखवा, ज्याने गाडीतून येताना त्यांना असं सरळ तिथं पण मंदिरापर्यंत पोचता यावं सोप्या पद्धतीनं. अंबाबाई मंदिर भाविक केअर नंबर, म्हणजे जे आपण केअर सेंटर नंबर वगैरे असतात ना आपल्या वेगवेगळ्या ह्याचे, तसं अंबाबाई मंदिरचा भाविक केअर नंबर म्हणून असावेत आणि त्याचे एक पाच सहा फोन नंबर असावेत की ज्यावर फोन केला की तिथून जी काही त्या भाविकांना माहिती आहे त्या मंदिराच्या जी काय ट्रस्टची लोकं आहेत त्यांनी ती माहिती त्यांना पुरवावी. तसेच ही सर्व माहिती ज्या प्रवेशद्वाराजवळ बोर्ड आहेत तिथं, म्हणजे आत्ता जे सांगितलं की इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेत असावेत, म्हणजे प्रत्येकाला त्याचा फायदा होईल. तसेच शहरात ह्या गोष्टी असाव्यात की रस्ते चांगले असावेत आणि स्वच्छता असावी, ज्यामुळं भाविकांनाही त्याचा फायदा होईल. आणि आसपासची जी पर्यटन स्थळं आहेत किंवा कोल्हापूरमध्ये जी जी बघण्यासाठी रंकाळा वगैरे अशी जी पर्यटन स्थळं आहेत त्यांचीसुद्धा माहिती तिथं असावी, ज्यामुळं त्या यांना भाविकांना आणखीन वेळ कुठं चांगल्या गोष्टीसाठी घालवता येईल. त्यामुळं अशा पद्धतीनं जर आपण थोडीफार जरी सेवा दिली त्या यांना तर त्या भाविकांना इतका आनंद वाटेल आणि त्यांना आलेल्या गोष्टीचं किंवा देवाला आलेलं अतिशय समाधानकारक ते समाधानानं जातील, ज्यामुळं त्या गोष्टीचा आपल्यालाही आनंद वाटेल. Thank you.